आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
सोन्याळ येथे पारंपरिक पद्धतीने वटपौर्णिमा सण उत्साहात साजरा. जत तालुक्यातील गावागावात आज पारंपरिक पद्धतीने वटपौर्णिमा सण उत्साहात साजरा करण्यात आला. आज सकाळपासूनच सोन्याळ गावातील सर्व वडाच्या झाडाच्या ठिकाणी पूजा करण्यात आली. जत तालुक्यातील अनेक गावागावात महिलांनी नटून थटून हातामध्ये ओवाळणीचे ताट घेऊन वडाच्या झाडाकडे जाऊन त्या ठिकाणी सात फेऱ्या मारून सात जन्मी हाच नवरा पाहिजे अशा आणाभाका घेतल्या. वळसंग गावातील मारुतीच्या मंदिरापाठीमागे गांधीनगर येथील मायकादेवी मंदिर तसेच संगतीर्थ येथील दानमादेवी मंदिर इत्यादी ठिकाणी मंदिराच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांनी गर्दी केली होती. तर सोन्याळ येथील स्टँडवर सुद्धा वडाच्या झाडाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिलांनी गर्दी केली होती. यामध्ये अनेक तरुण व नवदूत महिलांनी मोठी गर्दी केली होती. पारंपरिक पद्धतीने अनेक महिलांनी गाणी म्हणत वटपौर्णिमा सण मोठ्या उत्साहात साजरा केला.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.